आज आपण वाटण न बनवता बटाट्याची मस्त अशी खमंग व झणझणीत रस्सा भाजी बनवतोय. तर ही भाजी पोळी, भाकरी किंवा भात कशासोबतही खायला खूप छान लागते. तर इथे मी आता कांदे, टोमॅटो, हिरवी मिरची चिरून घेतली आहे. पाव किलो बटाटे पण उकडून घेतलेत. बटाटे उकडताना मी ते पूर्ण उकडलेले नाहीत, नव्वद टक्केच उकडले, म्हणजे मग भाजी शिजल्यावर फार गाळ शिजत नाही. तर या बटाट्याच्या आता आपण फोडी करून घेऊया. थोड्या मोठ्याच फोडी करायच्या आहेत. एक मोठा टोमॅटो पण बारीक चिरून घेतलाय आणि तीन मध्यम आकाराचे कांदे पण बारीक चिरून घेतलेत. दोन हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतल्या आहेत. भाजी करण्यासाठी आता एक कढई मी गॅसवर ठेवली आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचेत. आता जिरे पण छान फुललेत तर दोन चिमूट हिंग घालूया आणि हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. गॅस मी आता मीडियमवर केला आहे आणि या कांद्याला आता छान गुलाबी रंगावर परतून घेऊया. यासाठी कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे भाजीचा रस्सा छान तयार होतो. तर कांदा इथे आता थोडासा गुलाबी रंगावर परतून झालाय. यामध्ये एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया. तर साधारण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेऊन मी त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. हे तिन्ही आता एकत्रित परतून घ्यायचंय. तर उरलेला कांदा पण आता यामध्ये छान तांबूस होईल. आता व्यवस्थित कांदा पण तांबूस रंगावर परतून झालाय. यामध्ये टोमॅटो घालूया आणि मीडियम फ्लेमवर हा टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान बारीक चिरून घेतला म्हणजे यात एकजीव होतो आणि रस्सा भाजीचा छान तयार होतो. आता सुके मसाले घालायचेत. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, दीड चमचा धणेजिरे पूड, दोन कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा यामध्ये घालू शकता किंवा रोज जो तुम्ही मसाला वापरता तो घातला तरी चालेल. एक मिनिटभर हे मसाले परतून घ्यायचेत आणि आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलंय. पाणी घातलं म्हणजे हे मसाले जळत नाहीत आणि छान फुलून येतात आणि मसाला पण व्यवस्थित परतला जातो. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता कडेने छान असं तेल सुटलंय, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये आता या बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि दोन मिनिट या मसाल्यासोबत परतून घेऊया, म्हणजे या फोडींना हे मसाले छान लागतात. तर मंद गॅसवर मी इथे बटाटे परतून घेतलेत. आता पाणी घालूया. तर इथे मी पाणी गरम करून घेतलंय. कुठल्याही रस्सा भाज्यांना पाणी गरम घातलं म्हणजे तर्रीला रंग खूप छान येतो. आणि जसा तुम्हाला रस्सा पाहिजे म्हणजे घट्ट पातळ भाजी पाहिजे त्यानुसार पाणी घालायचंय. तर साधारण मी दीड ग्लास यामध्ये पाणी घातलंय. चार ते पाच मिनिट आता ही भाजी शिजवून घेऊया. तर मी नेहमी भाज्यांसाठी बेडगी मिरचीचं तिखट वापरते, त्यामुळे भाज्यांना रंग खूप छान येतो. तर आता इथे आपली भाजी शिजलेली आहे. वरून शेवटी कोथिंबीर घालूया. तर झणझणीत आपली बिना वाटणाची बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. पोळी, भाकरी किंवा अगदी भातासोबत खायला सुद्धा छान लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत व्हिडिओ जरूर शेअर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.